कसं आहे तर जय शिवराय भावांनो, स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. आपण आज एक बॅनर बनवला. अण्णा भाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त मी पोस्ट टाकली होती. आपण हे बॅनर बनवणार आहोत आज. तर बघा, आता मी सगळे लेअर हाईड करून घेतो, त्यानंतर मग तुम्हाला एक सांगतो. इथं मागे एक आपण एक बॅकग्राऊंड घेतलेला आहे, नॉर्मल बॅकग्राऊंड आहे, जास्त काही नाही. पिंटरेस्टवरती भेटून जाईल तुम्हाला. आणि मी एक ही लेअर ॲड केली ती वेगवेगळे थोडेफार घेऊन मग ती एक हे मर्ज केली एक याच्यावरती लेअरवरती. मग आता हे असं झालेलं आहे. त्यानंतर आपण घेतलेला आहे एक लाईट, सनलाईट हा घेतलेला आहे, एक पिवळ्या कलरचा रंग, हे फ्लॅश लाईट एक, आणि एक हा ब्ल्यू रंगाचा घेतलेला आहे लाईट, हा एक घेतलेला आहे. त्यानंतर मग आपला आता लेअरवरती इथं ही एक आपली एच डी क्वालिटीमध्ये एच डीमध्ये फोटो घेतलेला आहे अण्णा भाऊ साठे यांचा. त्यानंतर मग आपण घेतलेले इथं खाली एक लेअर, इथं नाव शुभेच्छुक टाकायला, इथे शुभेच्छुक शुभेच्छुक आहे, इथं आपलं नाव आहे. त्यानंतर घेतलेलं आहे आपण हे नाव अण्णा भाऊ साठे. हे मी इन्फायनिटी फॉन्ट वापरलेला आहे, तुम्ही सहज वापरू शकता. तुम्हाला काय करायचं आहे, प्ले स्टोअरवरतून इंडियन फॉन्ट कन्व्हर्टर या नावाचा ॲप घ्यायचं आहे, त्यामध्ये ए एस एम नावाचं कन्वर्ट करायचं आहे. मग त्यामध्ये तुम्ही इथं करू शकता. इथं कोड करायला लागतं, इथं तुम्हाला लिहायचं असेल ते लिहू शकता. आणि ते जे आहे ते तसंच इन्फायनिटी फॉन्ट वापरले. त्यानंतर ही लेअर लॉक करून मग त्या त्यानंतर त्याच्या साहित्य सम्राट लोकशाहीर हे टेक्स्ट ॲड केला होता मी, तुम्ही तो एडिट करू शकता. विदाऊट कन्वर्टरचे तुम्ही याच्यावरती लिहू शकता. तुम्हाला जर काय लिहायचं असेल तर ते लिहू शकता. इथून आता दुसरी लेअर हे लॉक करून घेऊ. आणि त्यानंतर आता हा यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन, हा एक विदाऊट कन्वर्टरचा आहे, हा पण तुम्ही याला एडिट करू शकता. तुम्हाला जसं लिहायचं तसं लिहू शकता. त्यानंतर आपण आपला फोटो ॲड केलेला आहे, आपला फोटो तुम्ही तुमचा फोटो टाका. त्यानंतर मग इथं शुभेच्छुक शुभेच्छुक घेतलेला आहे, इथं शुभेच्छुक.
शुभेच्छुक आणि इथं आपलं नाव, तुम्ही तुमचं नाव टाका, तुम्हाला ज्याचं बॅनर बनवायचं आहे त्यांचं नाव टाका, इथं त्यांचं नाव टाकायचं शुभेच्छुकचं. झालं. त्यानंतर मग आपलं बॅनर रेडी रेडी आहे. तर तुम्ही व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पासवर्ड तुम्हाला एक स्टेपमध्ये कुठेही भेटून जाईल व्हिडिओमध्ये. तर धन्यवाद. जय शिवराय.